बघू शकता तुम्ही आरतीची ते खीरपुरी, हे खीर आणि ही पुरी अशा प्रकारे बनवलेली आहे. आता ही पुरी याच्यासोबत खायची. यात दूध टाकलं थोडंसं, बघूया कसं लागते. तर मित्रांनो, तर आज बायको कामावरून आली. आल्याच्या नंतर घरामध्ये बघतोय तर काय नाही, पुऱ्याच बनवायला चालू आहे नुसत्या. काय स्पेशल आहे काय माहिती. आज बायकोला विचारतो काय आहे स्पेशल रेसिपी काय आहे बाई. एवढं आल्या आल्या बघतो मी, आज काय साडेसात वाजायला लागलेत, थोडंसं अर्ध्या तास लेट झालं. बघतो तर घरी एकदम पुऱ्या वगैरे बनवून म्हणजे लाटायला चालू आहेत. हो मॅडम,
बोला.
काय चालू आहे? कसला प्रकार आहे
प्रकार चांगलाच आहे हा खायचा.
हा? कसं हा खायचा प्रकार?
खायचा.
जेबीला लय चव दिसते तुझ्या, म्हणजे जीभ थोडीशी.
हम्म. आज चतुर्थी आहे, त्याच्यामुळे म्हणलं काहीतरी बनवावा.
अच्छा, काय बनवणार आहे मग आज?
तुम्हाला नाही सांगणार मी, तुम्हाला आवडतच नाही कुठली गोष्ट बनवल्या.
का बस का आरती, आता तू असं माझ्या संग असं कर.
पुरी बनवणार आहे आणि शेवयाची खीर.
शेवयाची खीर ती कशी, तिखट का गोड?
हो, गोड मस्त.
तर हे बघा आता ही,
फक्त विलायची आणून द्या मला.
आता ती आणायचीच का?
विषय आहे का? आणलंच पाहिजे, केलंच पाहिजे. एवढी मोठी भांडी पडले, कपडे पडले, कोण करणार?
नाही घासतो, थांब थोडं, थांबा, दरवाजा लावतो आणि भांडी घासतो. लव्ह मॅरेज केलं ना,
असं काही नसतं.
मग कसं असतं?
लव्ह मॅरेज केलं म्हणजे काही घर बंद करून भांडी घासावं असं नाही. अरेंज मॅरेज मध्ये पण असतं, समजलं?
हां, म्हणजे काय ते अरेंज मॅरेजवाली पण ते बा
ड्युटी सेम करतो ना, पैसा सेम कमवतो ना, मग घरात सेम पाहिजे.
अच्छा. तर आता आल्या आल्या हिनं पुऱ्या वगैरे बनवून घेतलेल्या आहेत. तर आता म्हणते शेवाळ्या बन
टाइम नाही लागत, दस मिनिट का काम है मेरा.
आल्याच्या नंतर आता बघा तिनं काय काय करावं करावं ती तिलाच कळणार नाही, कारण की कसं आहे, तिनं केलं ह्याला फार महत्त्व आहे. होय आरती,
हो, ते तर आहेच.
ती काय करते ह्याला फार महत्त्व आहे. आता आजकालच्या बायका कशा असतात, कामावरून येणार ती परत म्हणणार मी दिवस.
काय नाही, आले थोडा वेळ जरा रेस्ट घेतली, थोडा वेळ आराम केला. आता तुम्ही मला कॉफी बनवून दिली, कॉफी पिल्ली मस्त.
तर मग मी आता आलो ना लगेच मी काय म्हणलं, आरती कॉफी बनव. नाही म्हणली तुम्ही बनवा. तर मग त्याला काय कॉफी बनवायला काय वेळ लागते. दूध गरम केलं, दुधामध्ये थोडी साखर टाकली, साखर टाकून कॉफी टाकली, झाली कॉफी तयार. तर मग दोघांनी थोडी थोडी कॉफी पिली. तर
पण फरक आहे ना तुमच्यात आणि माझ्यात बनवण्यामध्ये.
हो ते तर आहेच.
तुम्ही बनवले की गोड लागते, मी बनवले की कडू लागते.
आणि मग तूही टाकते कॉफी जास्त तर कडूच लागणार ना.
नाही, कोणी टाकलं.
तर संध्याकाळच्या वेळेस कॉफी प्यायची आणि सकाळच्या वेळेस चहा प्यायचा, असं आता आम्ही दोघांनी ठरवलेलं आहे. जेणेकरून कसं माहिती आहे का, संध्याकाळी चहा पिलं की भूक लागणार नाही. म्हणून काय केलं, थोडंसं आम्ही चायमधलं चेंजेस केलं तर संध्याकाळच्या वेळेस कॉफी बनवायची, म्हणजे लवकर पण होते आणि ते चायची सवय पण मोडून जाते. तर मग आता धीरे हळूहळू करून ते चायच मला बंद करायचं आहे. माझा चाय दिवसभरातनं भरपूर,
कंपनीमध्ये चहा असतो, माझ्या खूप चहा होतो खूप.
माझा पण भरपूर होतो, म्हणून मी पण काय करणार आता बंद करणार आहे.
वा, लग्नाला तीन वर्ष झाली अजून बंद करताय गायछाप.
काय बघा मित्रांनो, आज
एखाद्या वेळी चहा प्या, गायछाप बंद करा, कळलं का?
आता ते कधीतरी आपलं असतं एखादी नशा. बघा आयुष्यात सगळ्या माणसाचे असं नाही की नाही म्हणून ते बिनव्यसनीच असतो म्हणून,
प्रेमाच्या नशा होता तेव्हा कसं म्हणलंय, मी सोडतो तुझ्यासाठी काही पण.
पण आता मी नाही सोडू शकत
एखाद्या वेळी मला सोडतीन पण तिला नाही सोडणार, असं माणूस आहे आता.
कुणाला, तिला कुणाला नाही.
गायछापला, गायछापल्यावर
मग असं म्हण तिला म्हणा, ती लोक विचार करतात आता ती म्हणजे कोण आता दुसरी.
वाटतं का ह्यांच्या तोंडावरून?
अहो बघा सुपारीचा तुकडा खात नाही तरी पण माझं नाव बदनाम करते.
वा,
काय सांगास तुम्हाला. हा बघा दात बघा माझं नुसतं एकदम पांढरं शेपट, अस खात तर नाही ना, उगाच माझं नाव बदनाम करते.
काय खोटं बोलताय.
पण मी काय म्हणते ते सगळं जाऊ दे आरती, पण ते ही आता ही गोड ही गोड शेवाळ्यामध्ये ती पुऱ्या कशा खाणार का त्याच्यासाठी.
काय अहो खीरपुरी खावा ना तुम्ही, मी सांगते ना, मला जे आवडते ते तुम्ही खावा ना गप्पा.
अगं पण मी काय म्हणतोय, या पुरी संघ या पुरी संघ असते बटाट्याची भाजी, छोले भटुरा, या अशा काय गोष्टी असतील.
काय अहो खीरपुरी म्हणजे बघा, म्हणजे आपण काय म्हणतात अं, मंदिरात वगैरे जर गेलं ना, मग आपण काय म्हणतो खीरपुरी. मग मी आज साधं सोपं ही शेवायची खीर करणार आहे.
हां
तर मी मी जे खाते ते तुम्ही खावा ना, म्हणजे तुम्हाला पण आवडेल. बायको दुसऱ्या जातीची केली तेव्हा सगळं चाललं, मग आता खाणं चालत नाही काय?
ए बाई कुठला विषय कुठं न्यायला लागले, बस बस खातो बाई खातो खातो खात.
खावा ना, मी मी देते ना तुम्हाला खायला, तुम्ही खावा फक्त.
पण मी मला हे ह्याचंच टेन्शन येते की आता ही गोड शेव जी शेवाळ्या करणार.
अहो भारी लागतं.
ठीक आहे बाई खाऊन बघतो बस एखाद दिवशी काय.
मी किती दिवस झाला, आज पाच सात दिवस झालं म्हणते, पण तुमच्यामुळं मला खायला भेटत नाही, समजलं का? पण मी आज मी बनवणार आणि तुम्हाला पण चारणार.
ठीक आहे चालतंय.
आणि नाही खाल्लं तर उद्यापासून जेवायचं नाही,
जेवायचं नाही म्हणजे
जेवणच बनवत नाही मी.
डायरेक्ट मोठीच धमकी द्यायला लागली की बाई. तर इथं म्हणणं काय आहे,
मित्रांनो सांगा खरं खरं की शेवायचे खीर आणि पुरी खात नाही का? सांगा बरं. आणि किती छान लागते. मी बनवताना रेसिपी पण तुम्हाला दाखवते, एकदम मस्त. सांगा जरा यांना.
तर मित्रांनो आता ही अशी म्हणते माझ्या हिशोबाने. आता बघा मी आजपर्यंत हे सगळं खाल्लंय, शेव काय बोलतात त्या संघात जी पण भाजी असेल तर आता पुरी पुरी संघ पुरी भाजी, छोले भटुरा, बटाट्याची भाजी, चवळीची भाजी, त्याचं.
अहो तुमच्याकडे खाल्लं नसन पण आम्ही खाल्लेलं आहे ना.
हा ठीक आहे बाई, बनव बनव बनव. हा
हे ना कधीच नीट बोलत नाही माझ्याशी, कधीच. जेव्हा बघन स्वयंपाकावरून भांडणं, नाही तर जेवणावरून तरी भांडणं.
चालू का सुरू आता?
आता परत चालू झालं हे ना.
व्हिडिओ चालू करू का बंद करू?
मला ना व्हिडिओच काढायचा नाही, रोज भांडणं असतात. काहीतरी चांगलं बनवायला गेलं की हे नवऱ्या लोकांचं हे असंच असतं.
हा ठीक आहे, चल मी आता सांगितलं चांगलं समजवतो. तर कसं आहे मित्रांनो, तर माझं म्हणणं काय आहे,
फॅन बंद कर.
माझं म्हणणं काय असतं, आता जी नवऱ्याला आवडेल त्याच गोष्टी बनवायच्या असतात ना.
काय नाही, नवऱ्याला सगळं आवडतं, जीभ चव चव नसते ना फक्त जिभेला.
जी नवऱ्याला आवडेल त्याच गोष्टी बनवायच्या ना. पण भलतीच गोष्टी काय नाही, खीरण फुरण झूर हे सगळं काय काय नवीन आणते त्या बायका, तेच कळत नाही. तुम्ही मी बनवते तुम्ही खावा, आणि नाही खाल्लं की मग दुसऱ्या दिवशी ते पण नाही भेटायचं. जे बनवलं ते पण नाही भेटायचं. ते आपलं गप जे बनवलं ते गप खायचं, म्हणजे कसं टेन्शन नाही राहणार. आता बनवते एक बार बघूया, ट्राय करूया आपण पण. आता काय नेमकं ते शेवाळ्याचं गोड इलायची वगैरे टाकून
शेवाळ्या नाही म्हणत हो, शेवया.
बर शेवया, बस शेवया.
हा
तर मित्रांनो बघूया आरती आता कशी काय त्याचं रेसिपी तयार करते. पुरी तर बनवल्यात, आता ती शेवया कसल्या काय ती बनवते ती बघूया.
तुमचं जिभेला आहे ना चव नाही लय, कळलं?
हां हां
हा, त्याच्यामुळं गपचूप खायचं बाळा, कळलं?
ठीक आहे ठीक आहे, चालतंय. हा ते हा बायकोनं म्हणल्यावर तर खावाच लागेल, नाही म्हणलं की मग तुम्हाला तर माहिती आहे कसं असतंय बायकोचं हिंगा. त्यापेक्षा आपलं गप खायचं, टेन्शनच नको.
तर आता ह्यांनी जर खीरपुरी जर नाही ना खाल्ली तर ह्यांना मी बघतेच. तर मित्रांनो, तर आता हा व्हिडिओ आमचा कसा आवडला,
अगे हे कसला प्रकार आहे खीरपुरी खीरपुरी.
तर मित्रांनो व्हिडिओ माझा कसा आवडला कसा नाही नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही पण खीरपुरी खाता का नाही हे पण मला कळवा, म्हणजे मग मी ह्यांना सांगते, कळलं?
मग आता काय मारते फिरते का ना खाल्ल्यावर बाई? खातो बाई खातो, नाही तर काय खरं नाही तर काय खरं नाही माझं.
खावंच लागेल,
हाताशी तर तोंड बंद.
यावाच लागतंय म्हणतात ना, तसं पण खावाच लागतंय, कळलं का? बायकोने केलं ना आनंदाने आवडीने खावंच लागतंय.
ठीक आहे चालतंय, खातो बस.
हो,
आणि नाही खाल्लं तर
उद्यापासून जेवण नाही बनवणार,
म्हणजे जेवण नाही बनवणार, म्हणजे तुला जेवण तर बनवावंच लागणार.
नाही बनवणार.
ठीक आहे बघूया.
चालतंय. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला
विसरू नका, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला <laughs>
आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमचे नवनवीन व्हिडिओ तुमच्या बसतोवर पोचतील.
क्लिक करायला विसरू नका. हो, ओके.
बरोबर? मी सांगतो तुला थोडंफार बोलायला प्रॉब्लेम होते म्हणून मी बोलतो, नको टेन्शन घेऊ.
ॲक्च्युली मला मराठी जास्त येत नाही, पण जेवढं आहे तेवढं मी बोलू शकते.
मग काय, मग कन्नडी बोल.
ले मी कन्नडी नाही असं बोलू नका.
हां मग काय
I am Telugu.
Telugu? बरं, तेलुगूमध्ये बोल. लाईक आणि सबस्क्राईब करा म्हण. म्हण तर खरं, एक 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 वाक्य म्हण.
पुढच्या पुढच्या ह्याला.
पुढच्या येत नाही नाही याच्यामध्ये म्हण फक्त लाईक आणि शेअर करा. लाजा लागली. <laughs> चालतंय मित्रांनो, बघू हिला पुढच्या वेळेस नक्कीच म्हणायला सांगतो मी. पुढच्या व्हिडिओमध्ये ना शेवटला नक्की तुम्ही बघा की याच्यामध्ये हिला तेलुगूमध्ये म्हणायला सांगणार की लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. आणि ते जे सगळं लास्टचं वाक्य आहे ना आपलं, जे आपण शेवटी सांगतो ते पूर्ण बोलायला सांगणार. बोलणार ना पुढच्या व्हिडिओमध्ये?
हां, ओके.
चालतंय, Bye bye.